आज आपण बुद्धिचातुर्यावरती आधारित एक खेळ खेळणार आहोत. खेळाचं नाव आहे बाणाची दिशा बदलणे.
तुला करून दाखवतो.
बोल नका आता.
जादू करते कर की.
कोणत्याही तीनच काड्या उचलायच्या आहेत. हा, तीन काड्या उचलून बाणाची दिशा बदलायची आहे.
ये मेरा म्हणजे आयडिया है की बघ दिमाग ते
ब- आता हे अं, दिशा झाली का? बाण झाला का रे तयार? नाही. म्हणजे निकिताचं सुद्धा चुकलेलं आहे. चला पुढे वैभवी. तीनच काड्या उचलायच्या आहेत. हा, कोणत्याही तीन काड्या उचलायच्या आहेत आणि बाणाची दिशा बदलायची आहे.
चार चार
चार काढायचे.
चार काड्या. मला किती काड्या उचलायला सांगितल्यात? फक्त तीनच काड्या उचलायला सांगितल्या. चला उचला, जरा डोकं चालवा.
मला दिमाग नाही करके.
बाणाची दिशा बदलायची आहे. हा, किती काड्या उचलायच्या? फक्त तीन. तीनच काड्या उचलायच्या आहेत.
जास्त बोल.
दोन काड्या उचलल्या, ही तिसरी काडी. झालं का? स्टॉप. झालं का बाण तयार? नाही. दिशा बदलली का?
आम्हाला येतं ना, प्रयत्न.
बोल नका. एक काडी उचलली, आता दोनच काड्या उचलायच्यात.
पुढे जाते अजून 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 पण पुढे जाते.
चला पटपट, वेळ घ्यायचा नाही.
सर समजलं. सर समजलं.
झालं का?
नाही सर.
दिशा बदलली का? तुझा बाण ज्या दिशेला होता त्या दिशेला बाण आहे, आहे का?
कर बाबाला लवकर.
बाकी बोलणार नाही कोणी. हा, खाली बस.
पटकन बदल सरला बाण लागला.
सर टाइम झाला सर.
चला, तीनच काड्या उचलायच्या आहेत. हा,
सर मी
फक्त तीन काड्या उचलायच्या आहेत. चला, वेळ घ्यायचा नाही जास्त,
समजलं मला, समजलं मला असं.
जास्त वेळ घ्यायचा नाही.
आता समजलं काय करावं.
चला, एक काडी हातात घेतली, परत ठेवायची नाही. हा, एक, दुसरी काडी.
एकच झाली.
बरं ठेव आता, ठेव ठेव.
नाही सर,
एकदा खाली ठेवलं परत उचलायचं नाही.
उचवाय नाही सर, ते बघला.
ठेव, हा ठेव आता. बघलाव काय बघलाव. हा हा ठेवा आता. दोन, एक काडी झाली. हा, दुसरी काडी उचल.
फक्त तीन उचलायचे सर.
फक्त तीन काड्या उचलायच्या आहेत, चौथ्या काडीला हात लावायचा नाही.
जमलं
चलो, बरं, यांनी दोन काड्या उचलल्या.
सर मी येतो.
उचल, दोन काड्या उचलल्या.
एकदा
ठीक आहे, तीनच काड्या उचलायच्या आहेत. आता एक काडी राहिली शिल्लक. हा, झाली का? चला, फेल फेल.
सर आता माझी बारी.
छोटा बाण झाला.
सर माझी बारी.
तसं कसं होईल? झालं का रे?
सर मी करा.
आता हा बाण आहे का रे?
नाही सर.
नाही.
नाही. चला ठेव.
जाऊ दे मग.
तुझ्यामुळे आम्हाला हे
हम्म
करू दे ना गेला.
बोलू नका रे. बरं, एक झाली. हा,
काय समज त्याला इथे बदलली दिशा. बाण बाण वरती मागेच झाला.
बदलली का रे?
नाही बघ
दोन्ही बाजूला बाण दाखवलेत. बद बदलली का दिशा?
सर मला करायचं.
नाही. बघा, दोन्ही बाजूला बाण दाखवलेत.
कुठे ना कुठे
चला, दोन काड्या झाल्या.
तर दोन कुठं झाले
द्या, याला केलं नाही का आता?
तर बरोबर गेलो सर.
कसं बरोबर केलंय ते?
रेचन
तिसरी.
सर हात लाव
हा, लाव ना चौथी. एक टाक टाक अजून एक चौथी गाडी.
नाही झाली, तीन झाली.
झाले किती?
बरं, तीनच झाल्या. ठीक आहे. आता मला सांगा, केली का रे? हा बाण आहे का?
नाही.
केला का बाण तयार?
एक झाली काडी.
दोन, तीन, बस. झाली का रे?
गुड.
दिशा बदलली का बाणाची? दिशा बदलली, पण अर्धाच बाण झालेला आहे तयार. बरोबर आहे का?
हो सर.
चला पुढे. बघ. हा उचल. हा बर बर, दोन झाल्या, तीन आहे, चार काड्या कसं? चलो फेल फेल फेल.
सर तीन काढा की.
फक्त तीन काड्या. एक,
शाबास.
दोन, तीन.
समजलं नाही
कुठं बदलले रे? बाण बदललाय का? उचलायचे हा.
सर मला आहे ना भिजला मला तुम्हाला
चलो एक, दोन, तीन. चला स्टॉप करा.
सर एकच काडी उचलली की हे दोन
बर, दोन,
सुटली.
तीन, स्टॉप. बाण आहे का रे? हा बाण आहे का?
सर मी करू सर मी करू सर मी
नाही. चलो,
माई छान घातली बरं.
एक,
उलटी केली. शाबाश शाबाश वारली चित्र केला.
बस बेटा.
दोन, तीन.
समजलं की सर? हा काय
झाली का दिशा बदलली का? चला स्टॉप.
सर मला एक चान्स पाहिजे.
डोकं लावा थोडस. एक काडी उचलली हा. ए बोलू नका. बर, एक हा ठेव, परत ठेवायची नाही हा. चला पुढे. एक उचलली ना, अजून दोन काड्या उचलायच्या तुला. दोन,
मी इकडून विचार इकडे करून गेलो, तिथं काय केलं मग
तीन. बाणाची दिशा बदलली का रे?
नाही.
दिशा दिशा बदलली का?
नाही नाही उलटच झाले तिकडून.
चला
सर झाले सर.
तिकडे करायचं करा की जा. प्लीज सांगा की.
काय करायचं त्याचं?
दिशा बदलायची आहे.
<clears throat>
कशाची?
फक्त तीन काड्या उचलायच्या इथं, दिशा बदलायची आहे.
बघा, डोकं लावा थोडस.
मी डोकं लावून
तीनच काड्यांना
फक्त हलवू शकता की त्याला?
नाही नाही हात लावायचे नाही. तीनच काड्या, तीनच काड्यांना हात लावायचे.
हे बाण उलटा
डोकं लावा. एक, उचलती काडी आता. दोन, तीनच काड्या. तीन, झाला का बाण? चलो, तीन काड्या उचलायच्या आता. उचला. एक,
सर एकदा ते चान्स देता.
दोन, फिरला. बाणाची दिशा गेली का? दिशा बदलायची आहे आता. हा, कोणत्याही तीन काड्या उचलायच्या आहेत. कोणत्याही तीन काड्या उचलायच्या आहेत आणि दिशा बदलायची आहे.
तर दिमाग लावा.
तीनच काड्या उचलायच्या आहेत.
तर ते मोठे उचला.
दोन, आता एक राहिली सर तुमची. बाणाची दिशा बदललेली नाही, बदललेली नाहीये. हा, एक, दिशा बदलली का रे? नाही. चला पुढे कोणी आहे का या बरं? तुम्हाला आता सद्यस्थितीमध्ये कुठे आहे रे? आता सद्यस्थितीमध्ये उत्तरेकडे आहे. ती उत्तरेकडची दिशा आपल्याला कुठे करायची आहे? दक्षिणेकडे करायची. आणि या खेळामध्ये बाणाची दिशा बदलणे, या खेळामध्ये आपल्याला फक्त आणि फक्त तीन काड्या बदलायच्या. किती काड्या बदलायच्या आहेत? तीन. म्हणजे तीन काड्या उचलायच्या आहेत आणि तीन काड्या उचलून आपल्याला बाणाची दिशा बदलायची. बघा काय करायचं, किती सोपं होतं बघा. फक्त काय करायचं, ही बघा एक काडी आहे, एक काडी घेतली, काय केली, हे बघा एक काडी, ठीक आहे, अशी एक काडी उचलली. आता हे अशा पद्धतीने होता, हे बघा हा बाण होता, अशा अशा पद्धतीने मी उचललाय. हा हे बघा हा बाण उचललाय. फक्त काय केली, हे बघा एक काडी उचलली, उचलली एक काडी, त्याच्यानंतर ही दुसरी काडी आणि ही बदलला बाण, दिशा बदलली की नाही? बदलली. काय करायचं होतं फक्त तीन काड्या तुम्हाला उचलायच्या होत्या आणि तीन काड्या उचलून तुम्हाला काय करायचं, बाणाची दिशा बदलायची होती. ठीक आहे.